नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात मी करतोय कारण पायल बेबीला फीड करते. तर
कानाने अशी रिॲक्शन दिली, झालं हो याचं सुरू,
त्याला बस पाहिलं.
<laughs> कानाने मी ब्लॉग स्टार्ट केलं, गाणं असं बघतोय, झालं का यांचा ब्लॉग सुरू?
झालं हो यांचं सुरू.
तर आम्ही सगळे आलेलो होतो, मी, श्रुती, सुनील. ॲक्च्युली पायलची जी बहीण आहे तिचं लग्न आहे, तुम्ही केळवणचा ब्लॉग बघितलाच असेल. तर तिच्या लग्नासाठी तिच्या हातावरती मेहंदी काढायची आहे आणि त्यासाठी सगळे जमलेले आहेत. तर हे बघा कोण आहे इथे, कोण आहे कुटू, सगळ्यात जास्त कुटू कोण आहे इथं? Who is the cutest baby in the world? Who is the cutest baby in the world?
असे म्हणा मी, म्हणा मी. तू कर तशा, तू कर तशा असे me.
काना कर. I am the cutest baby in the world.
आ कजी कजी
हमारी आमची कानुडी बबुडी आत्ताच दुधू पिऊन थकलेली आहे.
रेस्ट घेते थोडा वेळ.
कानूनी कसं शुंदली शुंदली तुझे नाव काय हाय?
हां
अगं बाई, शुंदली लाजली.
हां <laughs> आता रडणार सुंदरी, रड रडणार आता.
सुंदरी लाग हिच्या लाथ पाय एक लगेच.
तर आता आम्हाला निघायची वेळ झालेली आहे.
दादू.
तर मी, सुनील आणि श्रुती निघणार आहे. पायल थांबणार आहे. पायल पण लवकरच निघणार आहे, आता लग्न झालं.
थांबू का आजच्या दिवस? आजचे दिवस थांबू का?
ब्लॅक फॉरेस्ट केक ठीक आहे ना?
Black forest.
ऐ गुबिया,
चांगले बने ते भारी बने शानू.
I love you बाबू.
नाही, मला नाही सांगता येत.
शांतीलाल पवार.
हे गाणं म्हणून राहिला तो रडत नाही.
मावशी मावशी.
तर आज पायलची जी सिस्टर आहे तिचं तिची मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि तिच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी श्रुती श्रुतीला घेऊन आलो होतो आम्ही. तर ही बघा इकडे नवरी आहे, ह्या नवरीच्या हातावरती मेहंदी काढलेली आहे. एक मिनिट हात दाखव ग रजनी. हे बघा नवरीच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी आलेले होते, पायावरती पण. आणि ह्या दोघींचा आज बड्डे आहे, रजनी आणि रश्मी.
Happy birthday.
हा पार्टी घ्यायला लागेल आता मोठी,
तुम्ही तर थांबा ना, आम्ही थांबा म्हणतोय. संध्याकाळी आम्ही नुसतं पार्टी.
स्वयंपाकच स्वयंपाक आहे.
आत्या थांबा ना.
जावं लागतं घरी.
आओ
कानू.
तुम्ही काय ओ बिचारेचे हाल करत्या.
ओके, बाय Bye कर कानूची.
एन्जॉय your day. बुढ़ी हो रही है रश्मि अभी एक एक साल.
त्याला काकी सोबत जायचंय.
रश्मि ने हमें उसकी उम्र भी बता दी है तो उन्हें
कानू, काकी सोबत
काकी सोबत
पता चलेगा दो हज़ार पच्चीस में
जायचं तुला?
जायचं तुला, तुला काकी सोबत जायचं, काकी सोबत जाय.
इसकी उम्र क्या थी. अरे बताना नहीं होता, बताना
हा हा म्हंटल
बाई, जायचे आम्हाला,
नहीं होता.
ग.
जायचे बरं का. बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर.
यांना बाय बाय कर, या दोघांना, या दोघांना बाय बाय कर.
बाय बाय कर यांना. या दोघांना बाय बाय कर.
लहान होती ती.
तू बी असंच वीस वर्षाचा होऊन जाशील. आम्हाला कळायचं बी नाही आम्हाला.
कळायचं नाही झाला तीन तीन महिन्याचं कसं झाला ते पण नाही कळलं.
टाइम तसा पण फास्ट जाऊ राहिला.
लईच. आणि पप्पा फाईव्ह एक्स स्पीडवर आहे टाइम डायरेक्ट.
ऊ.
चलो बाय बाय गाईज. किती कुठे आहे माझा बाबी?
तर श्रुतीने मस्त हातांवरती छानपैकी रांगोळी काढली आहे. मागून दाखव का?
रांगोळी.
मेहंदी काढली.
तर श्रुतीने मस्त पैकी मेहंदी काढली आहे. मी सकाळपासून रांगोळी रांगोळीच म्हणते. बघा किती छान काढली.
गोबो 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 गोबो.
मस्त आहे, मस्त आहे. पायावरची आणि पायावरची मी काढली.
कोणती चांगली आलेली आहे ते कमेंट करून सांगा आणि मग ऑर्डर स्वीकारल्या जातील.
आ
आणि मग ऑर्डर स्वीकारल्या जातील.
हो, सर्व प्रकारच्या मेहंदीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. बेबी शॉवर, लग्न, हळद, हळद आणि ते लग्नाचं एकच राहतं, बर्थडे, परत अजून काय असतं?
फक्त घरी यावं लागेल. जे काही फंक्शन तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा.
हा, आम्ही सगळ्या प्रकारच्या ऑर्डर आरामात स्वीकारू.
हे त्याला घेऊन नका जाऊ बरं का कानात.
चल दादू, दादू चल.
तर आता हे सगळे गेले, स्वप्नील, सुनील दादा आणि श्रुतीन ते. तर त्यानंतर आज मेहंदी संध्याकाळी. तर आम्ही आउटफिट चेक करत होतो कोणते कोणते घालायचे. रश्मीची तयारी तर झाली आहे, कारण तिचा बर्थडे पण सेलिब्रेट करायचा आहे. तर ती हा वो ते गलती से निकल गया.
आधी हिंदीमध्ये बोलून गेले का?
<laughs> हा, चुकून चुकून गेलं ते.
पुन्हा निघेल.
आणि आता मी पण बघते, माझा पण चालू आहे प्लॅन. पहिले तर हळ सॉरी पहिले तर मेहंदीचा फंक्शन तिकडं होतं त्यांच्या घरी, तर त्याच्यामुळं मला वाटलं मी जाणार नाही. तर मी घरून येताना ह मेहंदीसाठी असं काही सांगितलंच नव्हतं. तर मग आई माझ्याकडे एक साडी जी की मी पहिले पण घातलेली, तर मग मी आता तीच घालते आणि आवरते पटपट. कानाचा ड्रेस पण मी काढून ठेवला आहे. कानाचे आम्ही सगळे आउटफिट काढून ठेवले.
येस, ऑलरेडी हल्दीचा, एंगेजमेंटचा, लग्नाचा, मेहंदीचा सगळे काढून ठेवले.
आउटफिट लग्न लग्नाचा सगळे काढून ठेवले. हां, आणि आम्ही विचार करतोय की त्याच्यावर त्याची छानशी रील पण बनवावी.
ट्रान्झिशन रील्स
हां, आयडिया उसके मौसीने दी है. <laughs> हॅशटॅग मावशी. तर मग बघू आता, मी पण माझा ड्रेस काढून ठेवते. आणि आम्ही मेहंदीसाठी अचानक मेहंदीचा कार्यक्रम ठरला, तर त्याच्यासाठी काहीच डेकोरेशनचं नाही आहे. म्हणजे रेडीमेड डेकोरेशन तर आणलेलं आहे, बट ते मेहंदीचं ताट वगैरे ठेवण्यासाठी तर आम्ही दोघींनी विचार केला की काहीतरी युनिक करूया म्हणून. तर मग आता आम्ही थोडेशा आयडिया बघितल्या आणि आता आम्ही वेगळंच काहीतरी करणार आहे. तर बघू आता काय करू.
करू काहीतरी.
येस. तर आम्ही मस्तपैकी जुगाड केला आहे. हे खोकं होतं ते कापलं आहे, <laughs> त्याचं असं सर्कल बनवलं. आणि एक माझ्याकडं असा ब्लाऊज पीस होता वेस्टेड, जो की मला नव्हता पाहिजे, तर तो थोडासा असं मस्त रात्रीसाठी असा परफेक्ट वाटला, तर मग तो घेतला. आहे. ते खोक्यावरती चिटकवायचा ट्राय केला पण तो चिटकतच नव्हता. मग आम्ही स्टॅपलरने पिना मारल्या आणि आता हे पानं चिटकवतोय मस्त. आमच्याकडे ते नागिलीचे पानं पण नव्हते, जे की ते विड्याचे पानं असतात ते ते पण नव्हते. तर मग आम्ही आयडिया लावली हे करू आणि काहीतरी, आणि त्याच्यामध्ये हे ठेवून देऊ, कोण ठेवून देऊ असे. सगळ्यात मोठं आमच्यासाठी आजचं, एक मिनिट शांत बसा, आजचं आमच्या सगळ्यात मोठं सरप्राईज आहे माऊली.
नवरी नवरी नाराज आहे. सरप्राईज दिला.
त्यांचा म्हणजे माऊली दादांचा पेपर, आणि तुझा पहिले पेपर कसं काय झाला?
पहिले दोन झाले, आज पुढले ढकलले पुढे.
म्हणजे जे पेपर चालू आहे, पहिले दोन पेपर झाले त्याचे, आणि आज लग्नाच्या दिवशी पण पेपर होता त्याच्या, नाही लग्नाच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पेपर होता, तर तो येणार नव्हता आणि त्यांनी देवाच्या कृपेने त्याच्या त्याच्यासाठी कोण कोणीच आहे ना लग्नाची तारीख पुढे ढकलायला तयार नव्हते एकट्यासाठी. ते म्हणे येऊ नको, तुझ्या वाचून काही खोळंबा नाहीये, पण साहेबांची पेपरच पुढे ढकलले.
लक आहे लक.
यो सरप्राईज करून टपकतो बर का दरवेळेस.
कसा होता सरप्राईज?
म्हणतो की नाही येणार, नाही येणार.
ही रेशमीने मेसेज केला, हे भरून मी आलो.
हा, दरवेळेस येतं असंच राहत.
तुला सांगू का माऊली, माव
अय बर्थडे गर्ल्स चॉकलेट्स.
आई असं देताना घे ना आमचं थोडं दम रे थोडं असं.
ओ
बर्थडे गर्ल चॉकलेट.
वाव.
कोण आहे तू?
कोण आहे म्हणजे एवढं नाशिक वरून आलो, मला कॅडबरी द्यायला.
आणि मा देव काय म्हणत होता माहिती का, पंधरा वीस मिनिटापूर्वी त्याचं दरवेळेस असंच म्हणे, तो असंच करतो.
टपका तो मधूनच.
बोलो. अरे बाबू, हे तर कस काय आलं?
आता डायरेक्ट लग्नापर्यंत पुढे ढकलले.
का बरं? अरे वा,
तुम्ही तुम्ही लग्नाची तारीख पुढे ढकली नाही, याला पेपरच पुढे ढकलवले.
खरं काय?
इलेक्शन.
हा हा हा,
दोन तारखेला हा.
बरं झालं मग.
बरं झालं ते
आला मला आता गाडीवर माझ्या डोक्यात तेच सगळे पोरं आले.
नाही, मी फोन केला, मी आलो ना, मी फोन केला, मला म्हणे नाही म्हणे पेपर नाही म्हणे, आता हे पेपर सोडून नाही येणार म्हणे.
मी अभ्यास करू पेपर.
बंद करून टाकला लगे, बंद करून टाकला.
का ना तू का ना तू मामाला ओळखलं का ना?
लईच ओरडायला लागलं का?
हो ना.
ह्यो कोण असं कोण कोण आहे तू?
तो लाड किती पाय बरं रिकामा.
अरे तुला पेपर आहे ना म्हणे.
पेपर नाही देत आम्ही.
कोण असं आला तू?
तो म्हणतो दोन पेपर बुडाला काय होत ना ना
बसने आलो, कसं आलो?
काय लाड आहे ह्यो तुमचा?
मला माहित नाही, मी इथं आल्यावर पाहिला.
हा, हे तुम्हाला विचारल्याशिवाय तो नाही येणार. मला अचानक दिसलं पोरग. आला पेपर बुडून आता.
तिने हे पाहिलं काय ना आधीच?
नाही,
नाही ना, हे याला पाहिलं दार की पळत आलं इकडे.
मला पाहिलं नाही.
पण पाय आता तो लाड रिकामा. सगळं झालंय पण काना झोपा नाही. मम्मी आता म्हणून जाणार.
त्याला फोटो नाही काढायचे का आज? म्हणून ते झोपा ना खरं पुरीचं.
त्याला बरोबर आज नाही, आज नाही फोटो मान त्याला सांगा.
त्याला आहे ना फोटो काढायचं कळलं ते झोपायला बरोबर.
लग्नाची काढायची.
काय नाचायचं.
तिकडे पाय, तिकडे.
अच्छा, हे व्हिडिओ नाही चालू का?
कधीतरी मा आलं पाहिजे.
मग मग येईल. डन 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 काका, डन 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 काका. फोटोशूट सुरू झालेलं आहे. फोटोशूट सुरू झालं. माझ्या कानाला झोपी लावती.
म्हणजे तू एवढी आहे का?
नाही नाही, काना महत्वाचा.
हे ड्रम येतो.
आम्ही एक एक फोटो काढून आलेलो आहे. आमचं काम झालेलं आहे.
आम्हाला फोटो काढायची
मतलब आहे, बाकीचे जे आम्हाला काही घेणं देणं नाही.
फोटो is the priority.
काना इथं झोपतोय, आवाज नकोय.
तात्या यांचू डान्स.
फंक्शन सुरू झालंय आणि सगळे येऊन बसले. घरातल्या पाहुण्या, घ घरचे मेंबर लागलं आणि नवरदेव पण आले. मेहंदी फंक्शन फायनली सुरू झालंय. तर इथं बसले आणि आज आम्हाला केक पण कापायचा आहे. Birthday girl one and birthday girl two.
तिकडे पहा.
हसा ना रश्मी, खूपच नाजूक हसते तू. रश्मी, तू खूपच नाजूक हसते. र- रजनी, तुम्ही पण हसा.
नंतर
ज्या दोन्ही बर्थडे गर्ल आहे त्यांचे पॅरेंट्स त्यांच्या शेजारी उभे आहे ओळखायला की यांच्याच ह्या मुली आहे म्हणून.
Happy birthday to you. Happy birthday.
हसायचंय.
मेहंदी काढायचं फंक्शन सुरू झालेलं आहे आणि आता एक एक करून मेहंदी काढताय आणि आम्ही इकडे बघतोय. आम्हाला काही काम नाही.
आम्हाला काही
आणि आमचा नंबर आल्यावर आम्ही पण जाणार आहे, तोपर्यंत आम्ही रिलॅक्स बसणार आहे. हे भाऊ असे, आम्ही बहिणींनी महिन्यापासून लग्नाची तयारी केली आहे. भाऊ मला आज विचारतोय ड्रेस कोड कोणते घालावं लग्नामध्ये.
एका दिवसामध्ये पण मुलांची शॉपिंग होऊ शकते, चार दिवस नाही लागणार.
अरे कसं काय जर शिवून घ्यायचे असले अल्टर कर नाही.
हा मग अल्टर करायला अर्धा तास लागतो होऊन.
आम आम्ही किती दिवसाची शॉपिंग करून ठेवली.
मुलांना एक दिवस पण नाही जास्त आहे.
मी आठ दिवसापूर्वी शॉपिंगला ठेवली. ए तुम्ही केली का शॉपिंग? शॉपिंग केली का? अरे लाजू, अरे दोन
आम्ही उद्या करणार आहे.
एक दिवस काफी आहे, एक दिवस
दिवसावर लग्न.
एक एक दिन में करेंगे
काफी आहे.
याच ठीक आहे, ह्यो येणारच नव्हतं. तुझं काय आहे?
उद्या.
भारी, डन. माझं दादू आला. उठली बाबू तू? अगो बाई माझी बाबू उठली. अगो बाई, अगो बाई तू उठली.
Kanha.
मेहंदीचा फंक्शन संपला आहे आणि इथे कान्हुडा खेळू राहिला.
कान कानाचं फंक्शन सुरू झालंय आता. ते किती वेळ चालतं बघू, एक वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत.
मला फोटो काढायला बोलवलं नाही.
Sorry sorry.
आलंय आता साफसफाई सुरू झाली.
तसं नाही, तसं नाही.
साडेबारा वाजले रात्रीचे आणि कान्हा अजून झोपायचं नाव नाही घेते. मस्त गप्पा मारतोय मावशीसोबत आणि आजीसोबत.
इकडे बघ, इकडं कानू, इकडे बघ.
दादू, ए दादू.
इकडं आणलंय कान्हाला आम्ही. हे बघा, सुट्टी वाजवल्यावर कसं हसतो.
आता.
<laughs>